मग बारामतीने भरवलेली जत्रा म्हणजे भीमथडी.
आम्हाला खूप आवडतं या भीमथडीत यायला.
बारामती इतकी डेव्हलप नव्हती की मी बारामतीमध्ये एक्झिबिशन भरवू शकत होतो.
खूप छान करतात पुणेकर, आमच्याकडे येऊन कौतुक करतात.
म्हणजे चांगल्या गोष्टीचं कौतुक करावं तर ते पुणेकरांनी करावं.
खूपच सुंदर पद्धतीने म्हणजे हे आपली जी महाराष्ट्राची संस्कृती आहे ते दाखवण्याचा उत्तम असा प्रयत्न इथं आपल्या या बांधवांनी, आपल्या महिलांनी या ठिकाणी केलेला आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या मी पुण्यात भीमथडी जत्रा इथे आली आहे. मागच्या अठरा वर्षांपासून ही जत्रा होत आहे. चला पाहूया पुणेकरांचा काय प्रतिसाद आहे आणि एकंदरीत या जत्रेचं आयोजन कसं केलं जातं. अ, माझ्यासोबत सुनंदाताई पवार आहेत. ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं वेध मराठीमध्ये. एकंदरीत मी आली आणि मी असं सरप्राईजच झाली सगळं बघून, कारण की वेगवेगळे स्टेट दिसत आहेत, तिकडे आतमध्ये गेल्यानंतर महाराष्ट्रातल्या महिला दिसत आहेत, शेतकरी बंधू भगिनी दिसत आहेत. एकंदरीत मला या जत्रेचं नाव कसं पडलं, आपण इथून सुरुवात करूया की या जत्रेला भीमथडी जत्रा का म्हणतात?
अ, नमस्कार, मी सुनंदा पवार, भीमथडीची आयोजक <clears throat> आणि ही Bhimthadi agriculture development trust Baramati ही आयोजित करते. मी त्याची ट्रस्टी आहे आणि विश्वस्त आहे. आणि या अ, भीमथडी जत्रेचं नाव भीमाचा काठचा प्रदेश. भीमथडी म्हणजे भीमा नदीचा काठ. सुपा परगणा आणि बारामतीला जुनं इतिहासातलं नाव आहे भीमथडी. आणि तिथली ती भीमथडीची घो घोडीसुद्धा प्रसिद्ध होती. त्याच्यामध्ये काही ह्याच्यामध्ये इतिहासामध्ये उल्लेख आहे त्याचा. मग बारामतीने भरवलेली जत्रा म्हणजे भीमथडी असं ते म्हणून आम्ही भीमथडी नाव दिलं. म्हणजे खूप बारामती पण येत नाही आहे, पण एक असं वेगळं काहीतरी, अरे भीमथडी भीमथडी म्हणजे काय, तर भीमेच्या काठचा प्रदेश, भीमा नदी असं ते नाव आहे. आणि दोन हजार चारपासून मी महिला बचत गटांसाठी काम करते. दोन हजार चार म्हणजे गव्हर्नमेंट, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने तेव्हा बचत गटाचं काम सुरू केलं होतं. महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना पहिल्यांदा ही चळवळ महिलांना पहिल्यांदा कळाली. अरे बचत गट बचत गट असं असं हे झालं होतं. आणि स जिकडे तिकडे बचत गट, म्हणजे दहाच्या गटाने पंधराच्या गटाने महिला एकत्र यायला लागल्या, बोलायला लागल्या, बँकेत जायला लागल्या. खूप मोठी चळवळ सुरू झाली होती ती. आणि त्यावेळेला मग आम्ही पण उतरलो की चला आपण पण महिलांना एकत्र करूयात. आणि महिला एकत्र यायला लागल्या, काहीतरी करायला लागल्या, तर मग त्याला मार्केट हवं आहे, मग एक्झिबिशन करा. तर मग दोन हजार सहा साली बारामती इतकी डेव्हलप नव्हती की मी बारामतीमध्ये एक्झिबिशन भरवू शकत होते. अजूनही बारामतीमध्ये घरातलं घरातच बनवतात. इथं फक्त संधी कुठे आहे तर पुण्यामध्ये आहे. नोकरी करणाऱ्या महिला खूप आहेत तिथे. आणि बा- पुणेकर हे चोखंदळ आहेत, म्हणजे चांगल्या गोष्टीचं कौतुक करावं तर ते पुणेकरांनी करावं. मग आम्ही ठरवलं पुण्यामध्ये जाऊयात आणि मग ते नाव ठरलं, मग पुण्यात आलो. दोन हजार सहापासून सुरुवात झाली. सुरुवातीला सगळं फ्री होतं, महिलांना फ्री, लोकांना फ्री. मग खूपच गोंधळ व्हायला लागला, म्हणजे कंट्रोलच नाही राहिला कुणावरती. मग हळूहळू महिलांना पण आम्ही अ, हे करायला लागलो, अ, न- भाडं लावायला लागलो. कारण अ, त्यावेळचे कमिशनर होते बापूसाहेब करंदीकर, ते मला म्हणाले की सेल्फ हेल्प ग्रुप असेल तर पहिलं त्यांना थोडं शेअरिंग करू द्या. मग नंतर खर्च वाढला भीमथडीचा, कारण हे सगळं स्ट्रक्चरचं जवळपास सव्वा दोन कोटीचं बजेट आहे माझं आत्ता. त्यामुळे थर्टी पर्सेंट महिला फक्त शे हे त्यांचं शेअरिंग होतं स्टॉल भाड्यातनं. आणि मग बघता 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 अठराव्या वर्षामध्ये आलो. मध्ये कोविडची दोन वर्ष आम्ही केली नाहीत. आणि हे सगळं करत असताना महिलांमध्ये प्रचंड बदल झाला आहे. सुरुवातीच्या माझ्या ग्रामीण भागातल्या वाडी वस्तीवरच्या महिला खूप बदलल्या, पॅकिंग बदललं, प्रॉडक्ट बदलले, बोलायला छान लागल्या, विक्री कौशल्य, मार्केटिंग चांगलं यायला लागलं. हे सगळं पुणेकरांनी शिकवलं त्यांना. म्हणजे काय विकलं जातं, काय विकलं जात नाही आणि तिचं का खपलं, माझं का नाही खपलं, यातनं महिला शिकायला लागल्या. आणि मग आता हे दोन हजार अठरा उजाडले आणि दरवर्षी नवीन स्टॉल, दोन वर्षानंतर महिला आम्ही बदलतो की आता तुमचं तुम्ही चालायला सुरुवात करा, आता मला नवीन महिलांना घ्यायचं आहे. त्यामुळे दरवर्षी सत्तर टक्के महिला नवीन असतात भीमथडीमध्ये.
सध्या मी भीमथडी जत्रेत आली आहे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागले आहे. इथे एक महिला आहे ज्यांनी सुद्धा एक स्टॉल लावला आहे. ताई, तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही कुठून आले आहात?
माझं नाव संगीता रमेश चौधरी. मी माहेर संस्था वढू बुद्रुक येथून आलेले आहे. आमची अनाथ मुलांची संस्था आहे. आमच्या इथं तीनशे मुलं अर्फण आहेत आणि एक हजार मुलं आहेत. तर आजी लोक आहे, बाबा लोक आहे आणि जी रोडला मेंटल डिस्टर्ब पेशंट फिरतात ती त्यांना आम्ही पेशंटना उचलतो आणि त्यांनी औषध वगैरे चालू गट करून त्यांचं म्हणजे बऱ्यापैकी बरं करतो त्यांना. मग ते असं हे कामं करतात अशी.
एकंदरीत मी वेगवेगळ्या वस्तू बघताय, एकदा सांगाल आमच्या दर्शकाला की काय काय आहे आणि हे कोणी कोणी बनवलं आहे?
आमच्या इथं जी मुलं आहेत, महिला आहेत, मु महिला ज्या म्हणजे आमचं कसं पंचवीस मुलांचं घर राहतं. पंचवीस मुलाच्या घरात दोन महिला टाकतो. एक हाऊस मदर असते, एक किचन मदर असते. मुलं शाळेला गेल्यानंतर महिला प्रोडक्शनमध्ये येतात आणि ज्यांना जिथं आवड होती त्यांना तिथं ते शिवत असतात किंवा मग काम करतात. कॅन्डल आहे ते मुली बनवतात. त्याच्यानंतर ना असे पेंटिंग केलेले आहे, बॅगांना पेंटिंग आहे. ती पेंटिंग मुली कॉलेजमधनं आल्यानंतर ना अशा पेंटिंग काढतात. त्याच्यानंतर ना ग्रीटिंग कार्ड्स आहे. हे असे ग्रीटिंग कार्ड्स आहे, हे असे ग्रीटिंग कार्ड्स आहे. तर हे मुली बनवतात सगळं. त्याच्यानंतर ना हे असे आहे ते मेंटल डिस्टर्ब पेशंट बनवतात. त्याच्यानंतर ना हे असे हे असं आहे, जुन्या वस्तूपासून टाकाऊपासून टिकाऊ बनवतो. साड्या वगैरे जे आमच्या संस्थेत येतात त्याच्यापासून असं आम्ही डोरमॅट वगैरे बनवतो, कोस्टर वगैरे बनवतो.
तुमचा भीमथडीचा अनुभव कसा आहे आणि तुम्ही इथे किती वर्षांपासून स्टॉल लावता?
आम्ही आमचा भीमथडीचा अनुभव खूप छान आहे. आम्हाला चांगल्यापैकी इथं सेल होतो आणि आम्हाला निकोला दिदी आहेत, त्या आम्हाला फ्रीमध्ये देतात, कारण ते आमच्या माहेरच्या ट्रस्टी पण आहेत आणि त्यांना माहेरची सर्व माहिती पण आहे, त्यासाठी आम्हाला त्या फ्री देतात स्टॉल. आणि अनुभव तर खूप छान आहे, आम्हाला खूप आवडतं या भीमथडीत यायला.
यावर्षीचा रिस्पॉन्स कसा आहे? लोक घेत आहेत, पुणेकर रिस्पॉन्स देत आहेत स्टॉलला?
हो, देतात, खूप देतात पण, घेतात पण आणि विक्री करायला पण आम्हाला आवडतं.
आता माझा दौरा जरा फूड स्टॉलकडे वळला आहे आणि काकू छान गरमागरम कांदेभजी काढताय. अ, तर काकू, तुमचं नाव काय आहे, तुम्ही कुठून आले आहात?
आमचा जामखेडचा गुरु महिला बचत गट म्हणून आहे. आम्ही जामखेडवरून आलो आहे. माझं नाव रत्नमाला दळवी आहे. आम्ही वांग्याची भाजी, वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी आणि ठेचा, गावरान पद्धतीचं हुलग्याचे शेंगोळे पण आहेत. गरमागरम या एक वेळेस अवश्य भेट द्या. खूप छान. आम्हाला भीमथडीची वर्षभर आम्ही वाट पाहतो.
तुम्हाला साधारण किती वर्ष झालेत की तुम्ही आता हे करताय?
तीन वर्ष झालं येतोय आम्ही. आम्ही दुसरं काही करत नाहीये.
यावर्षी पुणेकरांचा रिस्पॉन्स कसा आहे?
छान. आम्ही पुणेकरांच्या सेवेसाठीच येतो इथं. खूप छान करतात पुणेकर, आमच्याकडे येऊन कौतुक करतात. धन्यवाद.
सर, साधारण किती वर्षापासून तुम्ही या जत्रेला येता आणि तुमचा अनुभव कसा आहे?
अंदाजे साधारण मी आठ ते नऊ वर्ष आले नियमित या भीमथडी जत्रेला हजर होतो. आणि एक विशेष म्हणजे नेमकी बावीस डिसेंबर ही जत्रा बावीस वीस ते पंचवीस डिसेंबर रोजी आयोजित केली असेल. बावीस डिसेंबर रोजी माझ्या मिसेसचा बड्डे असतो, त्यामुळे ते औचित्य साधून मी नियम नियमित या भीमथडी जत्रेला आवर्जून उपस्थित राहतो आणि इथला सर्व गोष्टीचा आनंद घेत राहतो.
तुम्हाला काय आवडतं इथे सगळ्यात जास्त?
आवडतं म्हणजे जे होम हँडमेड केलेले जे वस्तू असतात बचत गट महिलांनी, परत खाण्याचे भरपूर स्टॉल इथे लागलेले असतात. खूपच सुंदर पद्धतीने म्हणजे हे आपली जी महाराष्ट्राची संस्कृती आहे ते दाखवण्याचा उत्तम असा प्रयत्न इथं आपल्या या बांधवांनी, आपल्या महिलांनी या ठिकाणी केलेला आहे, तर खूप छान वाटते.
तुमचा अनुभव कसा आहे मॅम, तुम्हाला काय वाटतं?
झुणका भाकर खूप छान मिळते ते. छान वाटतं, अगदी मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं.
तुमचे तुम्ही साधारण किती वर्षांपासून येता?
मी यांच्यासोबतच येत असेल.
पवार कुटुंब म्हटलं की त्यांची एनर्जी फारच अप- अप्रतिम आहे. पण मी बघते की तुम्ही पण अठरा वर्षांपासून मागच्या हे करताय सतत. तुम्हाला जर मागे वळून बघताना एखादा मुवमेंट आठवत असेल तर तो मुवमेंट कुठला आहे, की भीमथडीमधला म्हणा किंवा तुमच्या संस्थांमधला म्हणा किंवा तुमचा आत्तापर्यंतचा प्रवास जर मागे वळून बघितला तर तुम्हाला काय आठवतं किंवा कशाने एनर्जी मिळाली?
एकतर ग्रामीण भागामध्ये माझा शेतीवर माझा वाडी शेतावरच्या घरातला जन्म आहे, त्यामुळे लहानपण माझं सगळं ग्रामीण भागात आणि वाडी वस्तीवरती गेलेलं आहे. त्यामुळे जिव्हाळा जो होता तो माझा कायम ग्रामीण महिलांविषयी ह्याच्याविषयी राहिलेला आहे. त्यामुळे मी जास्त ग्रामीणला रुळते. मी शहरांमध्ये मी फार येत पण नाही आणि माझा काही तिथं संबंध येत नाही कामाचा. पण ग्रामीण भागामध्ये जेव्हा मी काही महिलांची परिस्थिती इतकी वाईट बघते की सोळा वर्षाच्या पंधरा वर्षांच्या मुलींची लग्न अजूनही होतात, अठरा एकोणीस वर्षापर्यंत त्यांना दोन मुलं बाळं होतात. आणि मग ज्या वेळेला माझ्याकडे पोलीस ट्रेनिंगच्या वगैरे मुली येतात आणि मी पोलीस ट्रेनिंग घेते, जवळपास आठशे मुली आपण खाकी वर्दीमध्ये एकाही पैशाची फी न घेता उभ्या केल्यात. त्यावेळेला त्या मुलींच्या जेव्हा मी गो ऐकते ना स्टोरीज, त्यावेळेला असं वाटतं की मी बर जे काम करते ते बरोबर मी त्या वाटेने बरोबर चालली आहे. कारण ग्रामीण भागामध्ये अजूनही अंधश्रद्धा, रूढी, अज्ञान, आरोग्याच्या समस्या, लवकर लग्न होणं, आर्थिक स्वातंत्र्य नाही आणि महिलांना माहितीच नाही की स्वतःचा सन्मान करायचा असतो किंवा मी कोणीतरी आहे, मी कुटुंबाचा प्रमुख घटक आहे आणि मी मी कोणीतरी आहे घरात, हे अजून बऱ्याच ग्रामीण भागामध्ये अजून तो अवेअरनेस नाही. तो अवेअरनेस करण्यासाठी खरं तर मी मी ह्या कामामध्ये शिरले. बचत गट किंवा महिला सबलीकरण, मी आरोग्यावरती काम करते, महिलांची शिबिरं घेणं, कॅन्सरच्या तपासण्या करणं, अशा सगळे उपक्रम माझे सगळे चालू असतात. आणि मग भीमथडी ही वर्षातनं एकदा असते, पण तीनशे पासष्ट दिवस महिलांनी काहीतरी करावं म्हणून गाव तिथं महिला उद्योजक याच्या माध्यमातून आपण चार तालुक्यातल्या महिलांना सात कोटी फायनान्स केला आहे, पैसे दिलेत की दोन लाख, तीन लाख, पाच लाख घ्या, पण काहीतरी उद्योग चालू करा. त्या माध्यमातून ऐंशी ते नव्वद गावांमध्ये महिलांनी स्वतःचे उद्योग चालू केलेले आहेत. आणि आज आज तागायत कुठेही फायनान्सच्या बाबतीत, परतीच्या बाबतीत कुठलीही अडचण नाही किंवा काही नाही. त्यामुळे बारामती परिसर, इंदापूर आणि पुरंदर यातल्या जवळपास सोळा हजार महिलांसोबत मी काम करते आणि कर्जत जामखेडच्या जवळपास सव्वीस हजार महिला आम्ही जोडलेल्या आहेत. अशा पद्धतीने हे सगळं महिलांचं संघटन, महिला सबलीकरण, आरोग्यावरती आणि जिथं त्यांना गरज आहे, बँकेचं कर्ज पाहिजे, बँकेमध्ये त्यांना कोणी जास्त मदत करत नाही तर मग आम्ही जाऊन त्यांची कर्ज वगैरे मंजूर करून देतो. अशी कामं आपण करतो. पण मुख्य कामाचा धागा आहे तो महिला आहे, स्त्री आहे ग्रामीण भागातली.
कारण तिला गरज आहे अजून. म्हणजे आपण म्हणतो पण स्वातंत्र्य मिळून आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झाली, पण जेव्हा जेव्हा तुम्ही खाली ग्रामीण भागामध्ये मी जेव्हा जेव्हा जाते ना तेव्हा असं मला कळत नाही खरंच आपल्याला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झालीत का. म्हणजे काही फार नाही बदल झालेला अजून काही भागांमध्ये.
मला वाटते तुमच्यासारख्या महिला आहेत ज्या बदल घडवून आणतायत आणि खरंच थँकफुल आहोत आम्ही तुमच्यासाठी. एकंदरीत आता अठरा वर्ष झाले आहेत, या वर्षीचा रिस्पॉन्स कसा आहे आणि कुठनं कुठनं स्टॉल्स आले आहेत?
यावर्षीची भीमथडी वीस तारखेच्या संध्याकाळी चार वाजता सुरू झाली आणि यावेळेला सोशल मीडियामुळे आम्ही खूप चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचलो होतो. यावेळेला मला टेन्शन एवढंच होतं की वन वे आणि मेट्रोच्या कामामुळे जे रस्ते फिरवले गेलेले आहेत त्यामध्ये कदाचित लोकांचा खूप चिडचिड होईल आणि मला त्रास होईल का असं मला वाटत होतं. पण दोन दिवस राहुरी कृषी विद्यापीठाने इकडचं गेट आम्हाला उघडून दिलेलं आहे, त्यामुळे त्याची पण मदत होतीये. पण खूपच चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे उद्घाटन झालेल्या दिवसापासून आजपर्यंत प्रचंड गर्दी आहे. माल बऱ्यापैकी महिलांचा आता संपत आलाय आणि खुश आहेत. म्हणजे पंधरा पंधरा तास कंटिन्यू उभ्या आहेत. ह्या तरी नुसत्या उभ्या आहेत, पण भोजनाकडच्या महिला दिवसभर स्वयंपाक करतात आहे. सोळा सोळा तास या महिला स्वयंपाक करतात आणि लोकांना जेवायला घालतात. समाधान हेच की कुठून तरी कर्ज काढून कुठून तरी उसनवारी करून मी आली इथं सामान घेऊन, पण जाताना मला काहीतरी घेऊन जायचं आहे बरोबर. भीमथडीकडनं त्यांना पैसे मिळतात, पण सगळ्यात महत्त्वाचा आत्मविश्वास. म्हणजे घरात मी वांग करत होते, घरात मटण चिकन करत होते, पण इथं आल्यानंतर कळलं की त्यातनं लाखांची कमाई होते. हा एक जो कॉन्फिडन्स आहे ना तो महिलांमध्ये या भीमथडीच्या माध्यमातून गेले अठरा वर्ष आम्ही ते करतो. आणि यावर्षीची थीम आहे ती माझे सासरे अप्पासाहेब पवार या संस्थेचे चेअरमन होते आणि त्यांनी या संस्थेचा फाउंडेशन म्हणजे संस्था रजिस्टर पवार साहेबांनी केली आहे, पण अप्पासाहेबांनी त्याचं फाउंडेशन रचलं. त्या काळात शेतकरी, शेतीचे पूरक व्यवसाय, त्याच्यामध्ये डेअरी आणि पोल्ट्री आणि ठिबक याच्यावर अप्पासाहेबांनी खूप मोठं काम केलं. आणि आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात ते एज्युकेशनमध्ये आले, शिक्षणामध्ये आले. ग्रामीण भागातली मुलगी शिकली पाहिजे, मग त्यासाठी शारदानगरची आम्ही निर्मिती केली. आज तिथे पंधरा हजार मुलं मुली शिक्षण घेतात. त्यामुळे त्यांना आता एप्रिलमध्ये पंचवीस वर्ष पूर्ण होतात आहे. म्हणून मग यावेळची भीमथडी आम्ही त्यांना समर्पित केलेली आहे की या संस्थेचे ते चेअरमन होते, प्रचंड मोठं काम केलेलं होतं त्यांनी, तर ते काम इथं आपण डिस्प्लेला लावलेलं आहे. म्हणजे त्यांनी पोल्ट्रीसाठी काम केलं तर कोंबड्या आहेत, बकऱ्या आहेत, शेळ्या आहेत, डेअरीचं काहीतरी आम्ही लावलं आहे इथं पलीकडच्या बाजूला, ठिबकचा एक छोटासा डेमो दिला आहे आणि आप्पासाहेबांची सगळी स्टोरी लाईफची तिथं आम्ही डिस्प्लेला लावलेली आहे. त्यामुळे आणि डेकोरेशन म्हणाल तर हे सगळं संस्थेच्या माझ्या लोकांनी केलेलं आहे. इथं कुठेही प्रोफेशनल डेकोरेशन करणारा कुणी माणूस नाही आहे, हे सगळं माझ्या टीमनी केलेलं आहे. त्यामुळे या प्रत्येक गोष्टीमध्ये आपलेपण आहे की भीमथडी माझी आहे. त्यामुळे अडीचशे तीनशे मुलं इथं स्वयंसेवक आहेत, ज्या प्रत्येकाला वाटतं की भीमथडी माझी आहे. त्यामुळे पंचवीसच्या संध्याकाळपर्यंत रात्री दहापर्यंत भीमथडी चालेल. साधारण एकवीस जिल्हे, पण बारा राज्य याच्यातून शेतकरी आलेत, महिला आल्यात आणि काही हात हँडलूमवरती काम करणारे एन जी ओ आलेले आहेत, ज्याच्यामध्ये हँडलूमवरती तयार झालेलं कापड आहे, सगळ्या सर्व प्रकारची कापडं आहेत, हँड एम्ब्रॉयडरी आहे, जरदोसी वर्क आहे. या सगळ्या गोष्टी घेऊन भीमथडी पुढच्या पंचवीस तारखेच्या संध्याकाळी दहापर्यंत चालणार आहे. पुणेकरांनी खूप छान प्रतिसाद दिला आहे आणि अतिशय शांततेत शिस्तीमध्ये भीमथडी आमची सुखरूपपणे चाललेली आहे. महिलांचा आत्मविश्वास आमचा चांगला वाढतोय, सेल खूप चांगला होतोय, कारण प्रॉडक्ट खूप चांगले आलेले आहेत, खूप नाविन्यपूर्ण प्रॉडक्ट आले आहेत. ह्याचं मला जास्त कौतुक आहे की महिला बदलायला लागल्यात. पॅकिंग खूप चांगलं आहे, आतला प्रॉडक्ट खूप चांगला आहे, इनोव्हेटिव्ह आयडियाज घेऊन महिला खूप छान पद्धतीने आलेल्या आहेत आणि हाच बदल भीमथडीला अपेक्षित होता. आम्ही ग्राहक आणून देतो तुमच्याजवळ, पण ग्राहक कॅश करणं ही तुमची जबाबदारी आहे. मग त्यासाठी तुमच्या प्रॉडक्टमध्ये तेवढी ताकद पाहिजे की ते ग्राहकांना अपील होईल आणि तो खरेदी करेल.
खूप खूप धन्यवाद ताई, वेध मराठीसोबत संवाद साधल्यासाठी आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.